Jitendra आव्हाडांनी वाल्मिक कराडच्या गुन्ह्यांचा पाढा वाचत हल्लाबोल सुरूच ठेवलाय. वाल्मिक कराडवरील गुन्ह्यांबाबत ट्विट करत जितेंद्र आव्हाडांनी यादी जाहीर करून टाकली आहे. हभप, गुलाम आणि सरकारमधील माणसं अशा शब्दांचा उल्लेख करत आव्हाडांनी पोलीस आणि वाल्मिक कराडसह धनंजय मुंडेंवरही निशाणा साधलाय. आव्हाड ट्विटमधून नेमकं काय म्हणाले ते पाहूयात. हभप वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर फक्त बावीस गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी सात गुन्हे हे तीनशे सातचे आहेत. कलम तीनशे सात मुंबईच्या भाषेत हाफ मर्डर म्हणून ओळखला जातो, ज्या दुखापतीमुळे मृत्यू होऊ शकतो अशी दुखापत. जर या बावीस गुन्ह्यांची व्यवस्थित चौकशी केली तर आणखी धागेदोरे मिळतील आणि अजून दोनशे वीस गुन्हे दाखल होतील. असे असूनही या थोर माणसाला कधीही तडीपारीची नोटीस आली नाही, त्यावर कोणतीही प्रतिबंधात्मक कारवाई झाली नाही. अगदी हा पोलीस स्टेशनला गेला तर पोलीसच उठून उभे राहायचे. परळी विधानसभा मतदारसंघातील सगळेच इन्स्पेक्टर याच्या हाताखालील गुलामच होते आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना हे सर्व माहिती होते. तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे ज्या माणसावर आहेत तो माणूस रक्तपिपासू झालेलाच असतो. अशा माणसाला वाचवण्यासाठी सरकारमधील काही माणसे प्रयत्न करत असतील तर धन्य आहे. वाल्मिक कराडच्या गुन्ह्यांची यादी वाचून दाखवताना वापरलेली आक्रमक भाषा पाहता jitendra awhad हा विषय अधिक त्वेषानं लावून धरणार असल्याचं दिसतंय. Bureau report, Mumbai Tak.